संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि Nampur road, Satana.
I news.
लग्नसराई सुरू असल्याने आणि काही दिवसातच चैत्र महिना सुरू होत असल्यामुळे baglan तालुक्यात कानबाई मातेचा उत्सव साजरा होत असून विधिवत चालणारे तीन दिवसांचे पूजन यामुळे अनेक ठिकाणी भक्तिमय वातावरणात कानबाईचा सण साजरा होत आहे. खानदेशमध्ये कानबाई मातेचा उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. ती परंपरा baglan तालुक्यातही रुजत चालली आहे. लग्नापूर्वी कानबाई मातेचा थाट भरण्याची परंपरा असल्याने काही ठिकाणी मांडवाच्या दिवशी साध्या पद्धतीने मातेचा थाट भरला जातो, तर काही ठिकाणी तीन दिवसांचा उत्सव साजरा केला जातो. लग्नाव्यतिरिक्त गृहप्रवेश, नवस फेडणे आदी शुभ कार्यांसाठी हा उत्सव साजरा केला जातो. सकाळी सुवासिनी वाजत गाजत माथ्यावर तांब्याच्या घागरीतून पाणी आणण्याची प्रथा आहे. या पाण्यातून कानबाई मातेला लागणारा पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला जातो. सोनाराच्या दुकानापासून कानबाई मातेच्या मूर्तीची व मुखवट्याचे पूजन करून कानबाई मातेचे गाणे म्हणत वाजत गाजत मिरवणुकीत कानबाई मिरवली जाते. विधिवत पूजनानंतर नैवेद्याचा भोग देऊन आरती केली जाते. त्यानंतर पाहुणे मंडळींना भोजन प्रसाद म्हणून दिले जाते. तिसऱ्या दिवशी विधिवत उत्तर पूजा करून विसर्जन केले जाते.
ऐन उन्हाळ्याच्या दिवसात नदी नाले विहिरी कोरडेठाक असताना जवळच पाण्याची व्यवस्था करून घागरींमधून विना चप्पलने पूजनासाठी व नैवेद्यासाठी पाणी आणण्याची परंपरा आजही अबाधित आहे. baglan तालुक्यात विविध भागात अजमेर सौंदाणे येथील कसमादे कानबाई ग्रुपचे अध्यक्ष श्रावण अहिरे, सदस्य राजू अहिरे, योगेश देवरे, भगवान अहिरे, श्याम लोंढे, रमेश उल्लाट, ज्ञानेश्वर अहिरे यांच्या मधुर आवाजातील गाणे व पारंपरिक वाद्याच्या आवाजाने परिसरात नवचैतन्य निर्माण होते. मुंगसे येथील भगत अनिल पगारे यांच्याकडून कानबाई मातेची स्थापना करून आकर्षक सजावट व विधिवत पूजनाने कुटुंबामध्ये भक्तिभावाचे वातावरण निर्माण होत आहे.